आजचा हा कार्यक्रम म्हणजे सर्वांसाठी एक पर्वणी म्हणावे लागेल, पर्वणी. आणि आजचा हा आगळा वेगळा कार्यक्रम कार्यक्रम म्हटलं की खूप आनंद होतो आणि तो झाला पाहिजे. परंतु हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी ज्यांनी काही विशेष प्रयत्न केलेले असतात, ज्यांनी परमिशन दिलेली असते, खरं तर पहिल्यांदा सुरुवातीला त्यांचे आभार मानणं हे अत्यंत गरजेचं असतं, कारण त्यांनी परमिशन दिली आणि कार्यक्रम घडवून आणला म्हणून तुम्हाला वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या संदर्भात ज्ञानदानाचं कार्य हे तुमच्यापर्यंत पोहोचत असतं. म्हणून सर्वात प्रथमतः मी आपणा सर्वांना विनंती करेल की असे माझे परमस्नेही आदरणीय मुरकुटे सर, गोडसे सर, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय सातपुते सर, सर्व सहयोगी शिक्षक, मित्रपरिवार यांच्यासाठी तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं, कौतुक करावं असं मला वाटतं. माझ्या मुलखात नांदतो ऐश्वर्याचा राजा, माझ्या मुलखात नांदतो ऐश्वर्याचा राजा, इथल्या विद्यालयात इथल्या विद्यालयात विद्यालयातील विद्यार्थ्यात ज्यांनी घडविल्या ज्ञानाच्या बागा, ज्यांनी घडविल्या ज्ञानाच्या बागा, असे या शेवगाव शहराचा चेहरा मोहरा बदलवणारे, बदलू पाहणारे आदरणीय सन्माननीय या शाळेचे निर्माते संजुभाऊ फडके. मित्रांनो, त्यांचं नाव या ठिकाणी मला आवर्जून घ्यावंसं वाटतं, कारण मी छोटा असताना, कॉलेजला शिकत असताना माझं शिक्षण शेवगावमध्ये झालं. सरांनी माझा उल्लेख केला आणि मला आनंद वाटला की या ठिकाणी आल्यानंतर मला कल्पना नव्हती की सर माझे मित्र या ठिकाणी शाळेमध्ये आहेत, परंतु त्यांनी परिचय देताना आणखी एक दुसरे एक सर माझे एक कॉलेजला आम्ही सोबत होतो आणि मग या ठिकाणी घडत असताना आमची जडणघडण होत असताना ज्ञान ज्ञान घेत असताना आम्ही मी छोटा असताना संजू भाऊला जाता येताना पाहायचो आणि त्यांचा प्रसन्न चेहरा पाहून आम्हाला काही ज्या या ठिकाणी विचार सुचायचे, त्यांच्याकडून आम्हाला प्रेरणा मिळायची. परंतु आज प्रत्यक्षात या ठिकाणी भाऊंनी ही उभा केलेलं जे काही शैक्षणिक संकुल आहे यामध्ये तुम्ही ज्ञान घेता आणि हे पाहून मला खूप आनंद वाटत आहे. पहा, खूप आनंद वाटला, खूप आनंद वाटला की माझं भाग्य समजतो मी आणि मला कल्पनाही नव्हती, परंतु या ठिकाणी आल्यानंतर सरांचे स्वभाव, सरांचे ऑफिसमध्ये बसलो, चर्चा केली, खूप मला अतिशय सर आनंद वाटला.
आणि आजचा ह्या निमित्त म्हणजे नेहरू युवा केंद्र अहिल्यानगर राष्ट्रीय सुरक्षा दिवस हा चार मार्च दरवर्षी साजरा केला जातो आणि त्या निमित्ताने या ठिकाणी हा आजचा योगायोग एक कार्यशाळेचं आयोजन माझे मित्र मुरकुटे सर वेगवेगळ्या शाळा, महाविद्यालय, कॉलेजमध्ये करतात आणि त्या पाठीमागे जे काही कारण असेल, रिझन असेल, ते निश्चितपणाने त्याची कल्पना तुम्हाला असायला हवी. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की या माध्यमातून राष्ट्रीय सुरक्षा, आपल्याला कल्पना असेल की राष्ट्र म्हणजे काय, आपण शिकतो शाळेमध्ये, बरोबर आहे की नाही? आणि नववी दहावीला एक विषय पण आलेला आहे, ग्रेड सब्जेक्ट आहे पहा, कल्पना असेल किंवा नसेल कल्पना नाही मला, परंतु इंग्लिश मीडियमला आमच्याकडे तो विषय आहे राष्ट्रीय सुरक्षा. तर राष्ट्रीय सुरक्षा, राष्ट्र म्हणजे काय, तर एक तत्ववेत्ता सांगून जातात, लोकांनी लोकांसाठी, लोकांच्या करता, लोकांनी लोकांसाठी, लोकांच्या करता चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य. मग लोकांनीच लोकांसाठी, लोकांच्या करता चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य. आणि मग असं आपली भारतातील लोकशाही ही जगातील सर्वात श्रेष्ठ लोकशाही आहे. आपल्या देशामध्ये, आपण भारत देशामध्ये राहतो, आपण भारत राष्ट्रामध्ये राहतो आणि या राष्ट्रामध्ये राहत असताना आपल्याला काहीच कल्पना नसते. आपण आपलं दैनंदिन जीवन जगत असतो, परंतु आपण या देशामध्ये कशा पद्धतीने